नॅशनल काँग्रेस जुन्नर शहर अल्पसंख्याक अध्यक्ष एजाज बेग यांचा खळबळजनक दावा. जुन्नर शहर मुस्लिम सांस्कृतिक भवन येथे अंडर कन्स्ट्रक्शन काम चालू असताना येथील काही खाजगी एजंट 10,000 रुपये लग्नाचे, 5,000 रुपये साखरपुड्याचे, 5,000 रुपये बड्डेचे अशा पद्धतीने अंडर कन्स्ट्रक्शन कामात काम सुरू असताना येथे पैसे खात असल्याचा इजाज बेग यांचा खळबळजनक दावा. पाहूया काय म्हणतायत हे. खाना इथे आलेलो आहे सरकारी दवाखान्याच्या पुढच्या साईडला.
हां. हां, बरोबर.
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 काय विषय साहेब इथं?
विषय असा आहे काय, अंडर कन्स्ट्रक्शन आहे PWच्या याच्यात. हां, तर इकडं आता 5-50 लग्न झाली दररोज, बड्डे झाले, साखरपुडा होतोय, इकडे काम चालू. काय कोणाला दुखापत झाली तर याला जबाबदार कोण? PWD का नगरपालिका का हे ठेकेदार?
अच्छा, इथं लग्न झालीत आपलं म्हणणं आहे. पण आता इथं काम जर आत या, आपण आत पाहू किंवा काही इथं हे लावलेलं तर दिसतंय. म्हणल्यावर 100% काही इथं कार्यक्रम झालेत.
झालेले आहे ना, आमच्याकडे व्हिडिओ शूटिंग पण आहे ना.
अच्छा, मग तुम्ही या संदर्भात PWDशी काय पत्रव्यवहार केला आहे का?
नगरपालिकेला पत्र दिलेलं आहे.
नाही, नगरपालिकेकडं अजून हे आलंय का?
हँडवर्क झालेलं नाही.
ऐका ना, नगरपालिकेला जर का आपण हे दिलेलंच नाही आहे किंवा नगरपालिकेकडं हँडओव्हरच नाही आहे, तर नगरपालिका कसं काय आत्ता याच्यावर काय ॲक्शन घेईल?
आम्हाला काय माहिती आहे, नगरपालिकेला आम्ही दिलं पत्र आमचं.
अच्छा, इथे साधारणतः किती लग्न झाली असतील?
50 एक लग्न झाले आतापर्यंत, सारखेच चालू आहे.
आणि या लग्नाचे काही पैसे वगैरे घेत आहेत?
10,000 घेतात एक लग्नाचे. साखरपुड्याचे 5,000.
लग्नाचे 10,000 आणि साखरपुड्याचे 5,000 आणि बड्डे बिड्डे?
हां, बड्डे बिड्डेला आता ते 5,000ने घेत असेल ते.
अच्छा, मग हे पैसे घेतंय कोण?
हे आता ठेकेदार काय खाजगी लोक चालली आहे ते घेतात.
अच्छा, म्हणजे ठेकेदार आणि खाजगी लोक संगनमताने असे पण या संदर्भात आपण PWDला काही तक्रार दिली आहे का?
संगनमताने का. PWDला नाही दिली, नगरपालिकेला दिलेली आम्ही फक्त.
अच्छा, पण हे काम PWDच्या अंतर्गत आहे साहेब.
तर ठीक आहे, PWDला पण पत्र देऊ ना आम्ही.
आता हे 100% आपण तक्रार कराच, पण बाबा मुस्लिम समाजाला मोठ्या पद्धतीने निधी आला, मग एवढा मोठा हॉल होतोय.
बेनके साहेब यांचा आभार मानतो, अजितदादाचा आभार मानतो.
नाही नाही, आभाराचं नाही म्हणलं, पण मग जर का ही लोक असं करत असतील तर मग याच्यात समाजाचंच नुकसान आहे ना.
समाजाचं नुकसान आहे ना याच्यात.
जर का हा हॉल आत्ता PWDच्या किंवा ठेकेदाराच्या अंतर्गत असताना तुम्ही अचानक पद्धतीने भाड्याने देणे किंवा त्याच्यातले पैसे खाणं, तर मग पुढं काय होणार या हॉलचं?
हां, मग ते असंच होईल ना मग.
बरोबर ना?
हां, कोण पण काय हे नाही राहणार ना नियंत्रण कोणाचंच काय नाही.
आता PWDला आपण भेटणार आहोत. PWDला भेटून त्यांच्याकडून आधी की बाबा हा कोणाला हस्तांतरित केला आहे का ठेकेदाराला किंवा कोणाला नगरपालिकेला का, ज्या खाजगी एजंटनी इथून पैसे घेतले त्याला आपण विचारणं भाग आहे आपल्याला.
हा, विचारू ना आपण, विचारायचं काम आहे ना.
हां, आता इथं हे झालं वाढदिवस याचं, पण इथं अजून काय विषय होत आहे तिथं?
हा.
आपण हा जो आरोप केला आहे याचे आपल्याकडे काय फोटो वगैरे आहे का, व्हिडिओ?
आहे ना, फोटो आहे ना आमच्याकडं, मोबाईलमध्ये आहे ना आमचे, दाखवू का?
हा, दाखवा ना
हा.
साहेब. तुम्ही मला नाही, तुम्ही जनतेला दाखवताय.
हा, जनतेलाच दाखवतो ना मी आता. 2 मिनटं जर मोबाईल घेतो ना.
हां, हा मुस्लिम समाजासाठी शादीखाना म्हणून निधी आला होता.
हे बघा साहेब.
चांगल्या पद्धतीने काम. एक मिनटं, एक मिनटं साहेब. हां, अजून
अजून आहे ना.
हे बघा, एकच आहे तो फोटो.
दोन आहे, हे बघा.
अहो हां,
तीन आहे हा.
अच्छा.
हे बघा, चार.
अच्छा,
हे बघा आतले.
हां, आताही कार्यक्रम चालू आहे काहीतरी. ठीक आहे साहेब, पण हे जर का असं होत असेल तर मग कुठेतरी चुकतंय.
हा, चुकतंय ना, लई मोठी चूक होती ना.
आता इथं आपण ठेकेदारांना विचारू की बाबा नक्की काय प्रकार आहे, की बाबा हे भाड्याने देणं कोण त्यांचा मालकी नसताना किंवा त्यांचा हक्क नसताना आपण त्यांच्यावर 100% कारवाई करण्याचा प्रयत्न करू.
ठीक आहे. हां, करा करा करा, करायलाच पाहिजे.
या संदर्भात आम्ही PWD आणि ठेकेदाराशी संपर्क साधणार आहोत.
हा.
त्यांची प्रतिक्रिया काय आहे याबद्दल आम्हाला जाणून करून घेण्याची 100% गरज आहे.
हा, ते पण जाणून घ्या ना तुम्ही.
धन्यवाद साहेब.
ओके.